नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. साधारण चार ते पाच वर्षापूर्वी राज्यातील नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती यांची मुदत संपून गे गेल्यामुळं तिथं आता सर्वत्र प्रशासकाचं राज्य आहे. निवडणुका वेळेत का वेळेत न जाहीर होण्याचं कारण म्हणजे ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात सुप्रीम उच्च न्यायालयात दाखल असलेल्या काही याचिकामुळं या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या आणि त्यामुळं मग प्रत्येक पक्षातील जी दुसरी फळी आहे, म्हणजे जी ग्राउंड लेवलला नेत्यांचं काम करत असते, त्या मंडळींना कुठं पद पदच नाही आणि निवडणूक लढविण्याचा कुठं योगच येत नव्हता. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्याव्या म्हणून काहींनी मग सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालय, निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगाला नोव्हेंबर नोव्हेंबर अखेरपर्यंत म्हणजे चार महिन्यात तुम्ही ह्या निवडणुकाचा कार्यक्रम घ्या, आरक ओबीसीचं पूर्वीप्रमाणेच आरक्षण ठेवा आणि प्रभाग रचना पण एकोणीसशे सतराच्या निवडणुकी प्र प्रमाणच राहू द्या असं निर्देशित केलं. आणि मग तेव्हा राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची लगबग सुरू केली आहे. आता प्रभाग रचना, गट गण रचना ह्या पण त्याचं म्हणजे प्राथमिक त्याचं हे निवडणूक विभागानं हे केलं असून हरकती मागवल्या आहेत आणि या हरकतीवरचे आक्षेप वगैरे हे ह्या आठवडाभरात होतील आणि कदाचित दिवाळीच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील आणि नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात या निवडणुका पार पडतील असे आहे. त्यामुळं सर्वच पक्षातील ही दी दुस नेतृत्व करणारी दुसरी फळी आहे ती आता कामाला लागली आहे, त्यांच्यात उत्साह संचारला आहे. मात्र कुठ आजकालचे तरुण किंवा ज्येष्ठ मंडळी पण राजकारणात प्रवेश करताना त्यांच्या डोक्यात ऐंशी टक्के लोकांच्या डोक्यात ध्येय असतं की तिथं आपण पदावर जावं, पदावर गेल्यानंतर गुत्तेदारीचं कामं मिळवावी आणि थातुरमातुर कामं करून कसे का होईना पैसे आपल्या आपण जमवावेत हाच त्यांचा विचार असतो. असंच आत्तापर्यंतच्या एकंदरीत राजकीय चित्र जे आपण पाहतोय त्यावरून दिसून येत आहे. या ह्याच्यात मग काही <clears throat> राजकीय मंडळी पण प्रामाणिकपणे गुत्तेदारीचे काम करणारे पण आहेत, नाहीत असं नाही, पण त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकीच आहे. एनकेन प्रकारे आपलं शहर, आपलं जिल्हा परिषद गट, आपलं पंचायत समिती गण या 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 ह्याच्यात मंजूर होणारी विकास कामे जी करायची असतात त्याची कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्यालाच ते काम मिळावं, आपणच गुत्तेदारी करावी अशी सर्वांचीच म्हणजे जवळपास सर्वांचीच मानसिकता असते असं दिसून आलं आहे. आणि ही मंडळी आपण ज्या जनतेच्या, ज्या नागरिकांच्या मतावर निवडून इथं आलो आहोत त्यांच्यासाठी काहीतरी सुखसुविधा त्यांना <clears throat> स काही काळ टिकेल असं काम आपण करणं गरजेचं आहे हे ते विसरतात. आणि नागरिक म्हणजे काय, हे मतदार म्हणजे आपले बांधीलच आहेत अशा तऱ्हेनं कसं तरी करून काम उरकून टाकतात आणि आपल्या पैशाची बेगमी करतात असं दिसते. त्यामुळं आता येऊ घातलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या याच्यात मतदार म्हणून आपणही लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या प्रभागात आपण जिथं राहतो त्या भागात त्या रस्त्याचं काम कसं झालं आहे, तिथं नाल्या आहेत का, पाणी येण्याची सुविधा व्यवस्थित आहे का, कचऱ्याचं निचरा यो योग्य तऱ्हे होतो का, ही सर्व बाबी पाहूनच आपण कुणाला निवडून द्यायचं हे ठरवलं पाहिजे. गुत्तेदारी करून राजकीय नेतृत्व करणाऱ्यांना निवडून द्यायचं का शहराचा खऱ्या अर्थानं विकास, नागरिकांचं खऱ्या अर्थानं कल्याण पाहणाऱ्याला निवडून द्यायचं, हे सर्व काही मतदार म्हणून आपल्या हातात आहे. आणि ते यावेळी सर्वांनी अगदी लक्ष देऊन दक्षतेनं हे काम करावं, तेव्हा कुठं मग शहरं बकाल राहणार नाहीत. जागो प्रत्येक रस्त्यावर अगदी पावलोपावली खड्डे आपल्याला दिसणार नाहीत, कचऱ्याचे ढीग कुठंच दिसणार नाहीत आणि गटार गटारीची गंगा रस्त्यावर वाहताना पाहायला मिळणार नाही. मग त्यासाठी तुम्ही एवढं नक्की कराल ना? आणि आजपासूनच त्याची मनात खुणगाठ बांधा आणि आपल्या प्रभागातून सच्चा नागरिकांसाठी काम करणारा व्यक्ती निवडून द्यायचा आहे की त्याचं त्याचं कल्याण व्हावं यासाठी सतत त्याच व्यापात असणाऱ्याला निवडून द्यायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. तर तुम्ही ते नक्की ठरविताल एवढं.
धाराशिव जिल्ह्यातील तरुण पण आता आपलं करिअर घड घडवण्याच्या संदर्भात गांभीर्यानं विचार करते असं दिसतंय आणि त्या ह्याच्यातूनच मग ते वेगवेगळे आपल्या आयुष्यात पुढं जाण्यासाठीचे मार्ग चोखाळत आहे. कोणी मग पायलटचं प्रशिक्षण घेऊन पायलट झाले, कोणी सैन्य दलात दाखल झाले, कोणी आपापल्या ज्या ह्याच्यात त्यांचं शिक्षण आहे त्याच्यातली मास्टरकी करत आहे असं दिसून येतं आहे. आणि त्यां ते त्यांच्या कामातून जिल्ह्याचा आणि त्यांचाही झेंडा उंचावत फडकवत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. सिद्धेश श्याम शिंदे हाही तरुण यापैकीच एक आहे. त्यानं शैक्षणिक शिक्षण घेताना एन सी सी तो होता, एन सी सी त्यांना घेतली होती आणि त्या एन सी सीच्या विशेष योजनेअंतर्गत त्याला मग चेन्नई येथे असलेल्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीत त्याचा नंबर लागला. तिथं एक वर्षाचं कठोर असं परिश्रम घे त्यानं घेतलं आणि मग त्याची भारतीय सैन्यातील <clears throat> army aviation corps या विभागात लेफ्टनंट म्हणून त्याची नेमणूक झालेली आहे. सिद्धेश श्याम शिंदे यानं त्या आपल्याला काय व्हायचं आहे याचं ध्येय मनात ठेवलं आणि ते ध्येय गाठण्यासाठी त्यानं अतोनात कष्ट घेतले, त्यामुळंच त्याला ही लेफ्टनंट प पद मिळालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील असे असं आपलं आपल्याला काय करायचं आहे हे लक्ष मनात ठेवून काम करणारी तरुण मंडळी पुढं पुढं जातच राहील. त्यांनी असंच पुढं जात राहावं आणि जिल्ह्याबरोबर आपल्या कुटुंबाचं, आपल्या परिसराचं नाव लौकिक होईल असं काम सतत करत राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे. सिद्धेश श्याम शिंदे यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल आपल्यांना हे यूट्यूब चॅनल त्यांचं अभिनंदन करतं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छाही देतं. तुर्तास इथेच थांबू. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. मी आज जो निवडणुकीसंदर्भात मांडलेला मुद्दा आहे तो तुम्हाला कसा वाटला याबद्दल भरभरून तुमची मतं अगदी दिलखुलासपणे बिनधास्त नोंदवा. त्यालाही आपण प्रसिद्धी देण्यास देण्याचा प्रयत्न करू. आज धन्यवाद, धन्यवाद.